मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुशीलाला समजतं की युवराज हा जेलमधून पळून गेला आहे. ती खूप आकड तांडव करते आणि म्हणते की आता माझ्या युवराजचं काही खरं नाही, माझा मुलगा कुठे गेला असेल, मला त्याची खूप काळजी वाटतीये, कारण पळून गेलेल्या कैद्याला कोर्ट काही पण शिक्षा देतं, आता माझ्या युवराजला ही शिक्षा भोगावी लागेल का? मला अगोदर पोलीस स्टेशनला घेऊन चला, मी त्यांना सांगते की माझा युवराज तसा नाही आहे, तो पुन्हा स्वतः इकडे येईल, पण तुम्ही माझ्या लेकराला अशी शिक्षा करू नका म्हणून. आता सुशीला खूपच रडत असते. ते पाहून पिंकी मनातल्या मनात विचार करते की धनींनी असं का केलं असेल, ते जेलमधून का पळून गेले असतील, त्यांना माझ्यावर विश्वास नव्हता का, असं म्हणून आता ती खूपच नाराज होते. तेव्हा छबीला म्हणते की छबीताई, असं का केलं असेल धनींनी? त्यावरती छबी म्हणते युवराजने असं का केलं असेल काय माहीत, आता पुढे काय होणार ते पण मला माहीत नाही. पिंकी म्हणते धनींनी असं का केलं असेल मलाही कळत नाहीये, आता ते कुठे असतील. दुसरीकडे युवराज आता धावत असतो, त्याच्या पाठीमागे त्याला पकडण्यासाठी पोलीस लागलेले असतात. युवराज पुढे तर पोलीस मागे असा त्यांचा पाठलाग सुरू असतो. तर दुसरीकडे बापूसाहेब आपली रणनीती आखत असतात, पुढे काय काय करायचं याविषयी ते धनंजय बरोबर बोलत असतात. तर दुसरीकडे युवराज अजूनही पोलिसांना चकवा देत धावतच असतो. इकडे घरातील सर्वजण खूप नाराज असतात, सर्वजण सुशीलाला सावरत असतात. तर पिंकीच्या मनात आता विचार येतो, धनी नक्की कुठे गेले असतील, चिंपांजी भाऊजीकडे तर गेले नसतील ना? तेव्हा ती आता त्याला कॉल करणार असते. दुसरीकडे युवराज आता तेथे लपून बसलेला असतो, पोलीस त्याच्या पुढेच असतात, परंतु पोलिसांना चकवा देऊन युवराज बरोबर तिथून धूम ठोकतो. तर बापूसाहेब यांनी आता कार्यकर्त्यांना बोलवलेलं असतं, तेव्हा आता कार्यकर्त्यांबरोबर हात मिळवणी करून धनंजय, बापूसाहेब आणि ते एक असा प्लॅन बनवतात जेणेकडे पिंकी आता युवराजचा शोध घेण्यासाठी भाल्यादादाकडे आलेली असते. युवराजबद्दल विचारणा करते, परंतु त्यालाही काही माहीत नसतं. दुसरीकडे बापूसाहेब आता जागेवरून उठतात आणि धनंजयला म्हणतात की माझा व्हिडिओ काढ. ते बापूसाहेब आता युवराज विरोधात बोलू लागतात की मी गजराज धोंडे पाटील, माझा मुलगा युवराज धोंडे पाटील याने जेजेचा खून केला आहे. तो जरी माझा मुलगा असला ना तरीही तो हिंसक वृत्तीचा आहे. आता त्याने काय करावं आणि काय नाही हा सर्वस्वी प्रश्न त्याचा आहे. तो आता जेलमधून जरी पळून गेलेला असेल तरीही त्याने कायद्याचं पालन केलेले नाही आणि कायद्यापुढे आपला मुलगा, आपली बायको कुणीही नसतं. त्यामुळे तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, युवराज जरीही माझा मुलगा असला ना तरीही तो एक हिंसक वृत्तीचा आहे, गरम डोक्याचा आहे, तापट वृत्तीचा आहे. त्यामुळे त्याची शूट अँड साईडची ऑर्डर काढावी. आता असा व्हिडिओ सगळीकडे अपलोड होतो. त्यामुळे आता पिंकी तो व्हिडिओ पाहून पूर्णपणे हादरून जाते. तिला आता बापूसाहेबांचा हा प्लॅन बरोबर समजतो की स्वतःच्याच मुलाच्या जीवावर हे उठले आहेत, आता यांची काही गय नाही. तेवढ्यातच तिला आता गजराजचा फोन येतो. तेव्हा तो म्हणतो, सरपंचीनबाई, शूट अँड साईजची ऑर्डर आहे, तुम्हाला याचा अर्थ समजतच असेल. आता आता एक फोन माझा जाईल आणि लगेच ती ऑर्डरसुद्धा निघेल. तुमचा धनी तुम्हाला पाहिजे की नाही? लवकर मला भेटायला या, असं गजराज आता पिंकीला म्हणतो. आता युवराजसाठी पिंकीला गजराजला भेटणं खूप महत्त्वाचं असतं, तिचा नाईलाज असतो. दुसरीकडे भाल्या आता आपल्या घरातून खाली येत असतो तेव्हा रात्रीची वेळ असते. युवराज आता त्याला पटकन पकडतो, त्याचं तोंड दाबतो आणि तेथे खाली बसवतो. तेवढ्यातच आता पोलिसांच्या गाडीचा आवाज येतो. युवराज म्हणतो, ओरडू नको भाल्या, मी आहे युवराज. त्यापुढे आता युवराज म्हणतो, हे बघ, मी काही दिवसांसाठी इथे राहायला आलो आहे, मला जागा पाहिजे इथे राहायला, कारण मला जे साध्य करायचं आहे ना ते आता मी कुणालाही सांगणार नाही आहे. तेव्हा पिंकी वहिनीने ते सर्व सांगितलं आहे असं आता भाल्या म्हणतो. आता त्यांना मला लगेच कॉल करायला हवा असं म्हणून तो पिंकीला कॉल करणार असतो. युवराज म्हणतो, कुणालाही याबद्दल सांगायचं नाही. दुसरीकडे पिंकी बापूसाहेबांकडे येत विचारते, तुम्हाला काय हवंय? त्यावरती हसूनच बापूसाहेब म्हणतात, आम्हाला काय हवंय हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. पिंकी आता रागातच म्हणते, अहो तुम्ही पुन्हा एकदा माझ्या धनींचा आणि तुमच्या मुलाचा जीव घ्यायला निघालात, तुम्ही खरंच खूप क्रूर आहात. आता तर काय तुम्ही डायरेक्ट पोलीस आणि शासन यांना विनंती केली, हे काय आहे बापूसाहेब? त्यावरती बापूसाहेब म्हणतात, अगं तुझा नवरा खुनी आहे. पुढे बापूसाहेब म्हणतात, आम्ही आता युवराजची ही वॉरंट काढणार आणि शूट अँड साईटची ऑर्डर देणार. असं म्हटल्याबरोबरच पिंकीच्या पायाखालची आता जमीनच सरकते. दुसरीकडे सुशीलाचं डोकं आता खूप दुखत असतं. ती म्हणते, हे काय चाललंय ना कळतच नाहीये. आता जेव्हा माझ्या युवराजला पकडून घेऊन तेथून चालले होते कोर्टामध्ये आणि या दोघीही इथून जाणार होत्या केस लढण्यासाठी, मग अचानक माझा युवराज कसा पळाला असेल आणि ह्या जेजेचा खून तरी युवराज का करेल? इकडे बापूसाहेब तोच पर्याय पुन्हा पिंकीसमोर ठेवतात की माझ्यावरचे सर्व आरोप तुम्ही मागे घ्या, नाहीतर मी आत्ताच SP साहेबांना कॉल करून युवराजला जागच्या जागी शूट करायला सांगतो. तेवढ्यातच आता बापूसाहेबांच्या मोबाईलवर सुशीलाचा कॉल येतो. तेव्हा तुमची काय सेवा करू असं बापूसाहेब विचारतात. तेव्हा ती म्हणते, माझी काय सेवा करणार तुम्ही? माझ्या युवराजला पोलीस घेऊन पकडून चालले होते, युवराज तेथून पळून गेला, माझ्या जीवाला इथे घोर लागलाय. ती म्हणते की माझ्या पोराला वाचवा, तुम्ही काहीतरी करा असं म्हणून ती रिक्वेस्ट करते. त्यावरती बापूसाहेब आता सुशीलाला फोन होल्डवर करायला सांगतात आणि पिंकीला विचारतात, काय करायचं सांग, तुला अट मान्य आहे की नाही? SP साहेबांना फोन करून युवराजला शूट करायला सांगू. त्यावेळी पिंकी आता फक्त रडतच असते. तर आता तुझ्या नवऱ्याचा जीव तुला प्यारा नाही का असं बापूसाहेब विचारतात. वेळाने आता सुशीला पुन्हा बापूसाहेबांना कॉल करते की अहो सांगा ना मला काय करायचं. तेव्हा बापूसाहेब जोरात ओरडतात, मी सांगितलं ना एकदा कॉल होल्ड करा म्हणून. तर आता ती ठीक आहे असं म्हणते आणि तो फोन होल्डवर ठेवते. त्यावरती बापूसाहेब पुन्हा पिंकीला विचारू लागतात, काय करायचं अगोदर सांगा. आता पिंकीचाही नाईलाज होतो म्हणून ती म्हणते, मला तुमची अट मान्य आहे. बापूसाहेबांना आता खूपच आनंद होतो. तेव्हा ते आता 2-3 वेळा पिंकीला तोच शब्द बोलायला सांगतात. पिंकी आता डोळे बंद करूनच म्हणते की मला तुमची अट मान्य आहे, मी तुमच्यावरचे सर्व आरोप मागे घ्यायला तयार आहे.
माझ्या धनींच्या जीवाला धोका राहणार नाही याची हमी तुम्ही घ्यायची. त्यावरती बापूसाहेब म्हणतात, तुम्ही स्टेटमेंट द्या, मी माझ्या युवराजच्या केसालाही धक्का लागणार नाही अशी हमी देतो. वा पिंकी म्हणते, बरं ठीक आहे, स्टेटमेंट लिहून द्यायला मी तयार आहे. तेवढ्यातच आता तेथे धनंजय येतो. बापूसाहेब म्हणतात, हेच आमचे सेक्रेटरी, आमचे PA आहेत. तेव्हा आता धनंजयला समोर पाहताच पिंकी पुन्हा एकदा हादरते, कारण धनंजय हा अजूनही बापूसाहेबांबरोबरच आहे ही सत्य घटना तिला समजलेली असते. त्यामुळे ती म्हणते, तुम्ही? त्यावरती तो म्हणतो, काहीही झालं तरी मी बापूसाहेबांच्या बाजूनेच राहणार ना ताई, चला स्टेटमेंट लिहून द्या, असं मोठ्या तोऱ्यातच तो म्हणतो. आता पिंकीचाही नाईलाज होतो, ती आता लगेच स्टेटमेंट लिहून देण्यासाठी जाते. तर आता बापूसाहेब लगेच सुशीलाला कॉल करून सांगतात की तुमच्या युवराजच्या केसालाही धक्का लागणार नाही, तो सुखरूपरित्या अगदी घरी येणार आहे. आणि अजून एक गोष्ट, स्वागताची तयारी करा, ते पण माझ्या, कारण आता मी घरी येणार आहे. तेव्हा सुशीलाचा आनंद गगनात मावेनासा होतो. ती म्हणते, मी आता अख्ख्या गावाला सांगणार आहे की तुम्ही घरी येत आहे, आम्ही तुमची वाट पाहतोय, लवकर घरी या बापूसाहेब, असं म्हणून ती फोन ठेवते आणि स्वागताच्या तयारीला लागते. दुसरीकडे निर्याता सुरेखाला औषध देऊन झोपवते. ती मनातल्या मनात विचार करते की बापूसाहेबांची मिरवणूक आता इथे येतीये, पिंकी दीदीने सांगितल्याप्रमाणे आता हे करावं लागलं. तर निर्याता लगेच दाराला कडी लावून बाहेर जाते. तेवढ्यातच बापूसाहेबांची समोरून मिरवणूक येत असते. हे मोठ्या ऐटीतच आता तेथे बसलेले असतात. धनंजय देखील त्यांच्याबरोबर असतो. तेव्हा आता बापूसाहेबांचा विजय असो, गजराज धोंडे पाटील विजय असो, असं ढोलताशांच्या गजरामध्ये त्यांचं आता सरकार वाड्यावर स्वागत केलं जातं. तर आता खूपच तो आवाज आल्यामुळे इकडे सुरेखाला जाग येते. सुरेखाला आता सर्व गोष्टी आठवू लागतात की बापूसाहेबांनी कशा प्रकारे मला धोका दिला. त्या गोष्टीचा आता तिला खूपच त्रास होऊ लागतो. ती आता इकडे तिकडे पाहते, परंतु तिला कुणी कुठेही दिसत नाही. बरोबर सुशीला आणि बापूसाहेबांनी कशा प्रकारे पलटी खाऊन मला गावातून हाकलवून दिलं, हे सर्व काही तिला आठवत असताना ती बेडवरून आता त्याच तंद्रीमध्ये खाली पडते. तिच्या डोक्याला, तिच्या कानावर त्या मिरवणुकीचा आवाज, त्याचबरोबर बापूसाहेबांचा होणारा उदो उदो, हे सर्व काही तिला ऐकू येत असतं. इकडे ती कशी बशी स्वतःला आता सावरते. इकडे बापूसाहेब हे सरकारवाड्यावर येतात आणि तेथे सर्वजण घरातील स्त्रिया त्यांच्या स्वागतासाठी उभ्या राहिलेले असतात. सुशीला तर नटून थटून तेथे औक्षणाचं ताट घेऊन उभी असते, मात्र तिला युवराज कुठेही दिसत नाही. ती मनातल्या मनात विचार करू लागते, माझा युवराज कुठे गेला असेल. तर बापूसाहेब आता नजर रोखून पिंकीकडे पाहू लागतात. पिंकीही त्याच नजरेने आणि रागात बापूसाहेबांकडे पाहू लागते. आता छबीला देखील माहीत असतं की धनंजय बापूसाहेबांच्या बाजूने गेलाय, म्हणून ती सुद्धा खूपच रागात त्याच्याकडे पाहू लागते. तो मात्र तिच्यापासून नजर चोरत असतो. तर आता दुसरीकडे सुरेखाला खूप त्रास होत असतो. तेव्हा सुरेखा आता दरवाजाजवळ चाललेली असते, उठता येत नसतं, ती सरकत सरकतच पुढे जात असते. तिला बापूसाहेबांचा खूप राग आलेला असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी म्हणते की मी माझा दिलेला शब्द पाळला आहे, आता तुम्ही तुमचा पाळायचा. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, हो पाळणार ना, अगोदर पदर पसरून माझ्या पायावर डोकं तुम्ही ठेवायचं. तेव्हा पिंकी आता रागातच बापूसाहेबांकडे पाहू लागते. पिंकी आता लगेच बापूसाहेबांच्या पाया पडणार असते, तेवढ्यातच आज तेथे आता जेजेला घेऊन येतो आणि म्हणतो, तुम्हाला कोणाच्याही पाया पडण्याची गरज नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.